हाय गाईस, देविकाचा पहिला पगार आलाय. आम्ही हॉटेलला जेवायला आलोय. बघू शकताय देविका आमच्यासाठी काय काय केल्या. बघा तुझी मम्मी देविका. पहिलं पेमेंट आहे, किती आहे आम्ही सांगू शकत नाही. देविकानं आमच्यासाठी पार्टी दिला खास. हे आपलं चिकन खाते मी, तुला पनीर दिलं, नॉन व्हेज खाते. देवड्या मला नाही चिकन आवडलं.
नाही आवडलं मग दुसरं घे.
हा
बाबाचे पैसे.
आमच्या तेवढ्या तो पगाराला चिकन नाही पचलं मला.
मग काय पाहिजे? चिकन दिलं, दारू दिलं,
काका
चिकन दिलं, दारू दिलं.
कोणाला दारू दिलं?
तुम्हाला.
मी तर नाही दारू पिलोय.
माझ बाबा, माझ बाबा
पोरगी आणि आम्ही एकच आहे. ही आमच्यापासून वेगळी आहे. ही ही एक ही बाई पटवून घेत नाही. तोंड बघा, तोंड बघा,
सामान घाल. मी जाऊ,
तोंड बघा तिथे
मी जाऊ,
नाटकं करते.
मी जाऊ.
देवड्या
पार्टी बघ.
देवड्या, आई पाहिजे का मी पाहिजे?
काय?
मम्मी पाहिजे का मी?
मम्मी पण तुम्ही
एक सांग दोन, लवकर बोल,
जास्त म्हणजे मम्मी पाहिजे, कमी म्हणजे तुम्ही पाहिजे.
खरं बोल ग. एवढंच प्रेम माझ्यावर.
हाऊस करायला परत तुम्ही, नंतर मम्मी.
फायनल सांग मला, मम्मी पाहिजे का मी? मम्मी बघायला कोण पाहिजे सांग, तोंडान बोल. मम्मी का नको? मम्मी का नको? काय नको?
उद्या आजीकडे दिल्या मगाशीच फोन आला ना.
तुम्ही बघा. Bye guys,
Bye bye. आम्ही जेवतो.
बाय.
आम्ही जेवतो. चिकन चिकन आले ना बाबा, हे घेऊ का सगळं?
तोंड तर आलंय का त्याला? हा, खाऊ घाल.
खाऊ?
नको. कसं आहे टेस्ट?
खाऊ तरी.
खा ना, खा खा, चल खा.
उडलं ते अंगावर सगळं.
नको.
खा ना, ए खा की, नाटकी करू नको.
इकडं उडलं असं.
माझ्या
अरे खा ना, अरे
माझ्या अंगावर उडतं.
अरे खा ना.
खाऊ मला नाही आवडत.
नाही खा गा, काय नाही होत.
हा.
खा लवकर खा, जायचंय. चांगला का नाही?
किती
ई, ये बघ. चांगला का नाही?
हम्म.
चांगला का नाही? चिकन कसं आहे सांग की.
मऊ मऊ आहे.
चिकन मस्त असते. आवडलं की नाही? ए घरनं खाले. हा घे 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 घे. आवडलं वाटतं. खा की आता, खा की.
नको. हे तुम्ही खा, हे घ्या.
हे खा खा.
तुला रोज आणून देतात.
काय चालू समोर येत आहे?
कसं आहे?
काय चाकण मला याचं खायला आवडत नाही.
म्हणून तर घ्यायलास. कसा आहे ग?
हे काय आहे?
कोंब आलंय तुझ्या ना. Bye bye, good night.